नमस्कार मी अंकित सी ओ जिल्हा परिषद जलगाव तेरा मेला जलगाव जिल्ह्यामध्ये निवडणूक होणार आहे आणि त्याच्यासाठी जिल्हा परिषद कलेक्टर ऑफिस महानगरपालिका सर्व लोकल बॉडीज त्यांनी सहकार्य करून पोलिंग बूथ्सवर अनेक सुविधा दिलेली आहे त्यामध्ये मुख्यतः बालसंगोपन कक्ष आम्ही प्रत्येक पोलिंग बूथवर तयार केलेला आहे यामध्ये ज्या गर्भवती महिला आहे संद माता आहे सहा महिनेपासून सहा वर्षपर्यंत ज्यांचे मुलं आहे त्याच्यासाठी हे बालसंगोपन कक्ष तयार केलेलं आहे आणि त्यांनी त्याच्या त्याची मदत घ्यावी जे लहान मुलं आहे त्यांना तिथे ठेवून ते वोटिंग करू शकतात आणि त्यांची गैरसोय पण होणार नाही आरोग्य कक्ष पण आम्ही प्रत्येक पोलिंग बूथवर स्थापन केलेलं आहे त्यामध्ये मुख्यतः जे डायबिटीसचे पेशंट आहे बी पीचे आहे ज्यांना ऊनमुळे जास्त गैरसोय होऊ शकतात त्याच्यासाठी हे आरोग्य कक्ष आम्ही तयार केलेलं आहे त्यामध्ये मेडिकल किट पण उपलब्ध आहे डॉक्टर्स पण आहे आशा अंगणवाडी सेव सेविका यांची पण आम्ही नियुक्ती केलेली आहे आणि त्यामध्ये जे पोलिंग बूथ्स आहे त्यामध्ये दुरुस्तीचे काम पण आम्ही घेतलेले होते प्रत्येक पोलिंग बूथमध्ये ट्यूबलाईट फॅन रॅम्पची सुविधा आहे त्याच्यासोबत पिण्याच्या पाणी शौचालयाची दुरुस्ती पण आम्ही करून घेतलेली आहे तो माझा असं आव्हान आहे की जे पोलिंग बूथची सुविधा आहे त्याची आ, अधिक जनजागृती व्हावी आणि प्रत्येक वोटरपर्यंत आम्ही त्याची माहिती पोहोचू आणि त्यांनी त्याचा जास्तीत जास्त लाभ देऊन वोट करण्यासाठी यायचा आहे आम्ही प्रत्येक बी एल ओला आणि ग्रा ग्रामपंचायत स्तरावर जे ग्रामसेवक आहेत त्यांना निर्देश दिलेला आहे की ज्या वोटर्सना काही सहायताची गरज आहे ज्येष्ठ नागरिक आहे दिव्यांग व्यक्ती आहे गर्भवती महिला आहे त्यांना मदत करून वोटिंग बूथपर्यंत पोलिंग बूथपर्यंत त्यांना पोहोचवायचं आहे आणि जर त्यांनी ट्रान्स त्यांना ट्रान्सपोर्टेशनची गरज असेल व्हीलचेअरची गरज असेल ते पण आम्ही उपलब्ध करून दिलं आहे जिल्हा परिषदमार्फत पूर्ण जिल्ह्यामध्ये तीनशे चौरेचाळीस व्हीलचेअर उपलब्ध करून दिली आहे त्याच्यासोबत प्रत्येक ग्रामपंचायतनी त्यांच्याकडे जे पंधरा टक्के दिव्यांग निधी आहे त्यामध्ये पण व्हीलचेअर्स घेतलेली आहे आणि प्रत्येक पोलिंग बूथ किमान एक व्हीलचेअर असावी या प्रकारचं नियोजन आम्ही केलेलं आहे गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा